Wagle Original तुमचं मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमाच्या आधी सुरुवातीला तुमच्याकडे दिलगिरी व्यक्त करतो, कारण आज माझी तब्येत जरा बरी नाही आहे. मध्ये खोकला वगैरे आला तर जरा सांभाळून घ्या. आज आपण मिलिंद देवराच्या पक्षांतराबद्दल बोलणार आहोत. होतेच काँग्रेसचे माजी खासदार, राहुल गांधींचे निकटवर्तीय. त्यांनी पक्षांतर का केलं? भाजपमध्ये जाणार जाणार अशा बातम्या येत होत्या, पण ते तर गेले शिंदेच्या शिवसेनेमध्ये. हे परिवर्तन कसं झालं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी त्यांना काय ऑफर दिली आहे, काय दिलंय नेमकं त्यांना, काय आमिष दाखवलंय, याचा शोध घेण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. मित्र हो, सुरुवातीलाच सांगतो, काही दिवसापूर्वी भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी जाहीर केलं होतं की महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप घडणार आहे. बहुतेक मिलिंद देवरांचा शिंदे गटात प्रवेश हा या भूकंपाचा पहिला भाग असावा. आणखी काही काँग्रेसचे नेते, शिवसेनेचे छोटे मोठे नेते, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे छोटे मोठे नेते हे भाजपमध्ये किंवा शिंदे गटात सामील होतील असंही बोललं जातंय. त्यामुळे हा राजकीय भूकंपाचा पहिला भाग असावा असं मला वाटतं. हा जो पहिला भूकंप झाला आहे म्हणजे मिलिंद देवरांचा शिंदे गटात प्रवेश, याला कुणाकुणाचा आशीर्वाद आहे? अर्थातच शिंदेची संपत्ती आहे, पण आशीर्वाद आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा. याला आशीर्वाद आहे उद्योगपती मुकेश अंबानींचा, कारण देवरा कुटुंबाचे आणि अंबानी कुटुंबाचे फार जुने संबंध आहेत. 1970 सालपासून धीरूभाई अंबानींना मिलिंदचे वडील मुरली देवरा यांनी मदत केलेली आहे. मुरली देवरा जेव्हा पेट्रोलियम मिनिस्टर होते तेव्हा रिलायन्सला मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता. त्यामुळे हे कायम घनिष्ठ संबंध राहिले आहेत. त्यामुळे मिलिंद देवरा अंबानीचा सल्ला घेणार नाहीत अशी शक्यताच नाही. त्यांनी हा निर्णय घेण्यापूर्वी अंबानींचा सल्ला घेतला असणार, मोदी आणि शहा दोघांचाही हिरवा कंदील मिळवला असणार आणि मग ते शिंदेकडे गेले असणार. कारण भाजपमध्ये येऊ नका, शिंदेकडे जा, तिथेच तुम्हाला योग्य जागा मिळेल हे त्यांना नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी सांगितलं असणार. लक्षात घ्या, अत्यंत विचारपूर्वक खेळलेली ही खेळी आहे. पुढची 10 वर्ष त्यांना दिसत आहेत.
मिलिंद देवरा आता 45चे आहेत, आणखीन 10-15 वर्ष किंवा जास्तीसुद्धा ते राजकारणात राहू शकतात. जर 2024ला नरेंद्र मोदी निवडून आले तर खासदार तर ते होतीलच, त्याच्याच आधी होतील, त्याचं मी तपशील तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण नरेंद्र मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात मंत्री होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एवढं मोठं गबाड मिळाल्यामुळेच मिलिंद देवरा शिंदे गटात सामील व्हायला तयार झालेत. खरं तर त्यांची संपूर्ण उच्चभ्रू संस्कृती आणि शिंदे यांच्या शिवसेनेची संस्कृती अजिबात जुळत नाही. दुसरी गंमत म्हणजे मिलिंद देवरांनी 2019 साली काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्या आघाडीला विरोध केला होता. ते असं म्हणाले होते, काँग्रेस हा सेक्युलर पक्ष आहे, तो हिंदुत्ववादी असलेल्या शिवसेनेबरोबर कसा जाऊ शकतो. पण आता युटर्न करून ते स्वतःच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. मिलिंद देवरा नाराज होते, 2014 पासून नाराज होते. याचं कारण 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीत त्यांना काँग्रेसने तिकीटं दिली, पण त्यांचा सपशेल पराभव झाला मोदींच्या लाटेमध्ये. अरविंद सावंत निवडून आले दक्षिण मुंबईतून. पण त्यांचं असं म्हणणं होतं, काँग्रेस पक्षाने आपली कुठेतरी सोय करायला पाहिजे होती. काँग्रेस पक्षाने चिदंबरम यांच्यासारख्या बाहेरून आलेल्या नेत्याला महाराष्ट्रातून राज्यसभेवर पाठवलं, दुसऱ्या एका उत्तर प्रदेशातल्या शायराला सुद्धा तिकीट दिलं राज्यसभेचं, मला मात्र काहीच दिलं नाही. त्यांची अशी अपेक्षा होती राहुल गांधी आपल्या जवळचे आहेत, ते आपल्याला राज्यसभेवर पाठवतील, काहीतरी महत्त्वाची जबाबदारी देतील. सुरुवातीला त्यांच्या मनात नव्हतं काँग्रेस सोडायचं, पण काँग्रेस पक्ष आपल्याकडे दुर्लक्ष करतोय 2019 नंतर हे लक्षात आल्यावर त्यांनी मन बदललं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडी तयार झालं, त्यांच्या असं लक्षात आलं दक्षिण मुंबई जागा शिवसेना लढवणार आहे, तेव्हा आपल्याला इथे काय संधी नाही, मग इथे थांबून उपयोग काय. परवा सुद्धा जेव्हा जागा वाटपाची बोलणी झाली तेव्हा मिलिंद देवरांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडे काँग्रेसने तर दुर्लक्षच केलं. मला असं कळलं की त्यांनी राहुल गांधींनाही फोन केला होता, सोनिया गांधींशी बोलायचा प्रयत्न केला किंवा मल्लिकार्जुन खरगेंशी बोलायचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडे सर्वांनी दुर्लक्ष केलं आणि ही जागा शिवसेनेचीच आहे, अरविंद सावंतच उभे राहतील असे संकेत त्यांना दिले. मित्रांनो, गेली 5 वर्ष मिलिंद देवरा काँग्रेसमध्ये फारसे ॲक्टिव्ह नव्हते. 2019ला त्यांना मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं होतं, तिथे फारसा प्रभाव ते पाडू शकले नव्हते. संघटनेतला माणूस म्हणून त्यांची ख्यातीच नव्हती. ते एक उच्चभ्रू उच्चभ्रू वर्तुळात वावरणारे, उद्योगपतींशी संबंध असलेले, अस्खलित इंग्लिश बोलणारे असे खास साऊथ बॉम्बे कल्चरचे राजकारणी होते. चांगले म्युझिशियन सुद्धा होते. त्यामुळे मैदानात उतरून आंदोलन करणं, कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणं वगैरे त्यांच्या स्वभावातच नव्हतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे तसा काँग्रेसलाही त्यांचा उपयोग नव्हता. फक्त इतकी वर्ष जे कुटुंब, म्हणजे जवळजवळ 50-55 वर्ष जे कुटुंब काँग्रेसमध्ये राहिलंय, आज मुरली देवरा असते तर ते भयंकर दुःखी झाले असते. त्यांनी मुलाला असं करू दिलं नसतं, कारण मुरली देवरांचे रजनी पटेल हे वारल्यानंतर मुंबईत काँग्रेसला सांभाळण्याचं आणि अर्थपुरवठा करण्याचं सगळ्यात मोठं काम हे मुरली देवरांनी इतकी वर्ष केलं. 28 वर्ष ते मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते, लक्षात घ्या. अशा माणसाचा मुलगा जेव्हा काँग्रेस वैतागतो, आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे राहुल गांधींचा निकटवर्तीय जेव्हा वैतागतो, जसे ज्योतिरादित्य सिंधिया वैतागले, जसे RK Singh वैतागले, जसे जितीन प्रसाद वैतागले, आता कोण राहिलंय? आता फक्त सचिन पायलट राहिलेले आहेत. मिलिंद देवरा सुद्धा गेले. तेव्हा राहुल गांधींच्या दृष्टीने सुद्धा हा गंभीर मुद्दा आहे. माणसं मला अशी सोडून का जात आहेत? राजकीय मैदानात मला मित्र का मिळत नाहीयेत? एका बाजूला पक्षातले लोक नाराज, दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षांचे लोक नाराज, म्हणजे आता इंडियातले इतर पक्ष सुद्धा राहुल गांधी आणि खरगेंवर नाराज आहेत. तेव्हा करायचं कसं? या वातावरणामध्ये मिलिंद देवरांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. पहिल्यांदा त्यांनी भाजपमध्ये जायचा प्रयत्न केला. मला दक्षिण मुंबईत तिकीट द्या असं सांगितलं. भाजपने त्याला संमती दिली नाही, कारण ते असं म्हणाले ही जागा भाजपची आहे, लक्षात घ्या. भाजपकडे 2-3 नाव आहेत. एक तर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची दक्षिण मुंबईतून सीट लढवण्याची इच्छा आहे, म्हणजे कदाचित अरविंद सावंतांच्या विरुद्ध ते उमेदवार असू शकतात, किंवा मोदींच्या मनात आलं तर ते केंद्रातून पियुष गोयलना सुद्धा थेट पाठवू शकतात लोकसभा निवडणूक लढवायला, जसं त्यांनी मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये केलं. 2-4 मंत्र्यांतून पाठवतील थेट लोकसभा निवडणूक लढवायला. किंवा तिसरं एक नाव आहे जे मला अशक्य वाटतं पण बोललं जात आहे, गॉसिप आहे, किरीट सोमय्या मूळचे दक्षिण मुंबईतले, गिरगावातले, त्यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. पण मला वाटत नाही किरीट सोमय्या दक्षिण मुंबईतील लढतील, कारण त्यांनी जो ईशान्य मुंबईचा मतदारसंघ आहे तो नीट बांधला होता, तो उद्धव ठाकरेंमुळे त्यांच्या हातातून गेला, त्यांना तिकीट नाही मिळालं, याचा राग त्यांच्या मनात आहे, म्हणून ते सतत उद्धव ठाकरेंविरुद्ध काही ना काही बोलत असतात. एवढ्या ज्या इड्या लागल्या आहेत, इडी इडी इड्या म्हणजे इडी, त्या सगळ्या या किरीट सोमय्यांच्या उपद्व्यापामुळे लागल्या आहेत, हे लक्षात घ्या.
तेव्हा जर किरीट सोमय्या दक्षिण मुंबईत लढवायला आले तर अरविंद सावंतांचे शिवसैनिक प्रचारामध्ये त्यांच्यावर तुटूनच पडतील. एवढा मोठा संघर्ष होईल हे लक्षात घ्या. कारण राहुल नार्वेकर असोत की किरीट सोमय्या, या दोघांनाही कडवा संघर्ष करावा लागेल. एकतर या मतदारसंघामध्ये 30% मराठी वस्ती आहे आणि 20% मुस्लिम वस्ती आहे, मोहम्मद अली रोड वगैरे सगळा. तर 50% असे मतदार आहेत. पूर्वी हे मतदार, मुस्लिम मतदार हे काँग्रेसला मत द्यायचे, भाजपला तर ते मत देणारच नाहीत. पण आता यापैकी एक मोठा चंक उद्धव ठाकरेंकडे वळलेला आहे. या मराठी मुसलमानांना किंवा इतर सुद्धा मुसलमानांना करोना काळातल्या उद्धव ठाकरेंच्या कामगिरीमुळे त्यांच्याविषयी आपुलकी वाटते. त्यामुळे जर 50% मतं अरविंद सावंतांच्या बाजूने आहेत तर किरीट सोमय्यांना जिंकणं फार अवघड आहे. किंवा राहुल नार्वेकर तर सपशेल पडतील असं मला वाटतं, त्यांच्याविरुद्ध जो राग आहे. म्हणून मोदी आणि शाह पियुष गोयल किंवा आणि कोणीतरी असा उमेदवार देतील. पण मिलिंद देवरा तर नक्की नाही असं आता सगळे बोलतायत. पण उद्या राजकारणात काही बदलही होऊ शकतो. मिलिंद देवरांना काय देणार शिंदे? तर पहिलं मिलिंद देवरांची मागणी होती की मला साऊथ मुंबईची सीट द्या. पण त्यांना मला असं वाटतं भाजपच्या नेतृत्वाने आणि शिंदेने असं समजावलं की साऊथ मुंबईच्या सीटवर तुम्हाला संधी जास्त आहे असं वाटत नाही, कमीच आहे. त्यामुळे तुम्ही असं करा की अनिल देसाई उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे हे लवकरच निवृत्त होत आहेत राज्यसभेतून, त्या सीटवर तुम्ही राज्यसभेत जा. आपल्याकडे एवढे आमदार आहेत, 40 आमदार शिंदेच्या शिवसेनेत आहेत, 10 आमदार अपक्ष आहेत, 50 आमदार आहेत, 30-32 मतं लागतात, त्यामुळे तुम्ही सहज निवडून याल, हे त्यांना कोणीतरी कन्व्हिन्स केलं आहे. त्यामुळे आज टाइम्स ऑफ इंडियाने पण बातमी दिली आहे की हे मिलिंद देवरा लोकसभेची निवडणूक लढणार नाहीत, ते कदाचित राज्यसभेमध्ये जातील. आणि राज्यसभेत ते गेले 2024ला, पुन्हा आता निवडणुका होत्या लोकसभेच्या, मग ते तिथेच राहतील. आणि मोदींनी नवं मंत्रिमंडळ बनवलं तर मिलिंद देवरांची इमेज चांगली आहे, सभ्य सुसंस्कृत इमेज आहे, ते कार्यक्षमसुद्धा आहेत, त्यांना मंत्रिमंडळात घेण्याचा विचार मोदी करू शकतात. 10 वर्ष, जवळजवळ 10 वर्ष संसदीय राजकारणाच्या बाहेर राहिलेल्या मिलिंद देवरांसाठी हे मोठं घबाड आहे, हेच देणार आहेत शिंदे त्यांना. त्यामुळे भाजपमध्ये न जाता ते शिंदे गटात आलेले आहेत. शिंदे गटाचा फायदा काय आहे? शिंदे गटाचा फायदा हा आहे की दिल्लीमध्ये वावरायला त्यांना एक इंग्लिश स्पीकिंग माणूस मिळाला, इंग्लिश बोलणारा माणूस मिळाला. जे काम प्रफुल्ल पटेल हे शरद पवारांसाठी करत होते, तेच काम मिलिंद देवरांकडून शिंदे करून घेऊ शकतात. त्यानंतर दक्षिण मुंबईमध्ये जो मोठा मतदार आहे त्याला मिलिंद देवरांविषयी सहानुभूती आहे. तो आत्ता हा मतदार, उच्चभ्रू पेडर रोडचा मतदार, हा काँग्रेसच्या बाजूने नाही आहे, तो मोदींच्या बाजूला आहे. तो मोदींमुळे भाजपला मत देईन. त्यामुळे शिंदे गटाचा उमेदवार निवडून येण्यापेक्षा भाजपच्या उमेदवाराला संधी जास्त आहे. अरविंद सावंतांची बाजू मजबूत आहे, पण तुलना केली तर हे घडू शकतं, हे लक्षात घ्या. म्हणून मिलिंद देवरांनी हा सल्ला ऐकलेला आहे. आणि शेवटी त्यांच्या पाठी मुकेश अंबानी आहेतच ना, त्यांना कसली भीती आहे? मुकेश अंबानी त्यांना सांभाळून घेतील. आणि मुकेश अंबानी आणि मोदी आणि अदानी आणि मोदी हे संबंध पाहता मिलिंद देवरांना काही चिंता करायचं कारण नाही. आज मिलिंद देवरांनी राहुल गांधींवर टीका केली कारण ते या उद्योगपतींच्या विरोधात बोलतात. म्हणजे मिलिंद देवरांना काय खटकतंय बघा, सेक्युलरिझमचा मुद्दाच ते काढत नाही. त्यांना आता विकासाचं राजकारण करायचं आहे आणि उद्योगपतींच्या विरोधात न बोलणारा पक्ष पाहिजे. मग त्यांच्यासाठी शिंदे गट किंवा भाजपशिवाय दुसरा पक्ष कोणता? म्हणून अत्यंत स्वार्थी हेतूने मिलिंद देवरा गेलेले आहेत शिंदे गटामध्ये. अर्थात शिंदे गट हाच स्वार्थातून निर्माण झालेला आहे. ते सतत म्हणतायत की महाविकास आघाडीने 2019ला जे गठबंधन केलं, जी आघाडी केली, ही संधीसाधू होती. मग तुम्ही काय करताय आता? शिंदेनी काय केलं? ते संधीसाधू नाही आहे. पण या प्रश्नाची उत्तरं ते देणार नाहीत, त्यांना द्यायची नाही, कारण त्यांना ही संधी साधायची आहे आणि त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये, पुढच्या 10-15 वर्षामध्ये भाजपबरोबर किंवा शिंदेंबरोबर राहून ही मोठी संधी मिळणार आहे. मला असं वाटतं मिलिंद देवरांचा हा काँग्रेसला कायमचा रामराम आहे. 55 वर्ष ज्या देवरा कुटुंबाचे काँग्रेसशी संबंध होते ते संबंध आता संपलेले आहेत. राजकारण हे असंच चालतं, सेक्युलरिझम वगैरेला काही अर्थ नाही. मला कोणती खुर्ची मिळणार, मला काय मिळणार, यालाच आजकाल महत्त्व आलेलं आहे आणि निष्ठेला वगैरे काहीही महत्त्व नाही. हे मिलिंद देवरांनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. याबद्दल कुणाला वाईट वाटेल त्यांनी वाईट वाटून घ्या, पण आपल्या हातात काहीच नाही आहे. सर्व पक्षांचं राजकारण असं स्वार्थी राजकारण झालेलं आहे. ज्याला त्याला सत्ता पाहिजे, विरोधी पक्षात राहून लढण्याची तयारी कुणाचीच नाही. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. असो मित्रो, आज इथेच थांबूया. मिलिंद देवरांचं राजकारण काय मी तुम्हाला समजून सांगितलं. शेवटी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतो की हे चॅनल विनामूल्य आहे. Nikhil Wagle Original हे चॅनल विनामूल्य आहे. ते सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब कराल तेव्हा माझ्या व्हिडिओचं किंवा लाईव्ह इंटिमेशन तुम्हाला मिळेल. आपले सबस्क्रायबरसुद्धा आता झपाट्याने वाढत आहेत. तुम्हीही ते वाढवा. आपल्या मित्रांना सांगा, आपल्या परिचितांना सांगा की हे चॅनल जे आहे ते खरं बोलतं, ते कोणतीही लफवाछपवी करत नाही. तेव्हा Nikhil Wagle Original subscribe करा. आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.